Daryapur S T आगारासमोर सकाळी आठ वाजताच्या सुमारास असा अपघात झाला, ज्याने संपूर्ण शहराला हादरवून टाकलं. फक्त चौदा वर्षांचा शाळकरी मुलगा घरातून ट्युशनसाठी निघाला आणि दोन मिनिटात सर्व काही संपलं. मूर्तिजापूर रोड टी पॉइंट जवळ मोटरसायकल एम एच तीस एडी एकोणपन्नास सतरा आणि चारशे सात वाहन एम एच सत्तावीस एक्स तेरा शून्य आठ यांच्यात जोरदार धडक झाली. या धडकेत शिवराज प्रतीक राळे, वय वर्ष फक्त चौदा, याचा जागीच मृत्यू झाला. शिवराज आपल्या कुटुंबासोबत पंजाबराव कॉलनीत भाड्याने राहत होता. त्याच्या फक्त शिक्षणाच्या स्वप्नांनी भरलेल्या या वयात आज त्याचं आयुष्य एका क्षणात संपलं. मोटरसायकलवर शिवराज सोबत त्याचा मित्र शिवम नवलकर होता. ट्युशनला जात असताना मोटरसायकलचा अचानक ब्रेक दाबला गेला आणि नियंत्रण सुटले. शिवराज थेट चारशे सात ट्रकच्या मागील चाकाखाली गेला. इतकी भीषण थरकाप उडवणारी ही धडक होती की त्याचा जागीच मृत्यू झाला. शिवम किरकोळ जखमी आहे. अपघाताची माहिती मिळताच रुग्णसेवक गोपाल अरबट तत्काळ रुग्णवाहिकेसह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी शिवराजला उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे शवविच्छेदनासाठी नेले. दहावीत शिकणारा मुलगा, एकविरा शाळेचा विद्यार्थी आणि आज त्याच्या भविष्याची सर्व पानं थांबून गेली. घटनास्थळी जे दृश्य दिसलं ते इतकं भयान होतं की आसपासच्या नागरिकांच्या अंगावर काटा आला. पोलिसांनी तत्काळ पंचनामा करून ट्रक ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.